पुढं काय संकट आहे हे सांगण्यासाठी, ही निवडणूक का महत्वाची आहे हे सांगण्यासाठी मी खऱ्या अर्थानं उभा आहे. मित्रांनो, साधारण स्वातंत्र्य मिळाल्यापासून, या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून कालपर्यंत म्हणजे 2014च्या अगोदरपर्यंत जी परिस्थिती नव्हती, पण 90च्या नंतर बाबरी मशीद पडल्यानंतर एक स्फोट झाला आणि त्याच्यानंतर परिस्थिती बदलत गेली आणि जाती आणि धार्मिक ध्रुवीकरणाला एक मोठ्या प्रमाणावर वेग घेतला गेला. तो वेग आणि तो आकार जाणीवपूर्वक दिला गेला. मग त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाला टार्गेट करण्यात आलं, आमच्या नवबौद्ध समाजाला भिंगटे म्हणण्यात आलं आणि या दोन्ही समाजाच्या विरोधामध्ये इतर मोठ्या जातींना, इतर धर्मियांना भावनिक करून एकत्रित करण्याचं काम करण्यात आलं. विशेषतः जर आपण पाहिलं तर मुस्लिम समाजाला जास्तीत जास्त कशा पद्धतीने देशद्रोही ठरवता येईल याच्या पद्धतीने फार मोठे आराखडे आखले गेले, धर्मद्रोही ठरवण्यात आले. माझ्याकड जो इतिहास मी वाचला त्याच्यामध्ये 1857ला जे बंड झालं त्या बंडामध्ये तो जो आधिपत्याखाली यांच्यात युद्ध लढलं गेलं त्यांचं नाव होतं बादशाह जफर. या बादशाह जफरला जेव्हा अटक झाली, ब्रिटिशांनी अटक केली आणि यांना तुरुंगात टाकलं. तुरुंगात टाकल्यानंतर सकाळच्या वेळेला जो नाश्ता द्यायचा असतो त्याच्याऐवजी तबकामध्ये त्यांच्या मुलाचं मुंडकं पाठवलं आणि ते एक नाही दोन्ही मुलाचे मुंडके पाठवले. हे सकाळचं आणि दुपारचं जेवण आहे म्हटले. तरीही बादशाह जफरच्या डोळ्यामध्ये पाणी आलं नाही. शिपाई म्हटला की राजा तू किती क्रूर आहे, स्वतःच्या मुलाची मुंडकी कापलेली असताना तुझ्या डोळ्यामध्ये टिपकं नाही. तेव्हा बादशाह जफर म्हणाले की राजाच्या डोळ्यामधलं पाणी बघण्यासाठी राजा असावं लागतं, ते शिपायाला त्याचं दुःख समजत नाही. जब तक ईमानदारी की बू रहेगी गाजियों में तब तक तेज चलेगी शमशेर लंदन तक. हे बादशाह जफर ने सांगितलं. आज सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा म्हणतो ते इक्बालने लिहिलं.
पॅटर्न रणगाडा उद्ध्वस्त ज्यांनी केला तो कोण होते? का त्यांची आठवण सांगितली जात नाही? का बादशाह जफर सांगितलं जात नाही? कारण तुम्हाला आणि आम्हाला देशद्रोही ठरवायचं असतं. आपण अल्पसंख्याक आहोत. गोहत्याचं पातक आपल्यावर लादायचं असतं. बाबरीच्या भागामध्ये त्या अखलाक नावाचा जो माणूस आहे त्या स्पीकरवरून त्या स्पीकरचा ताबा घेतला गेला त्या मशिदीमधल्या आणि त्याच्यावरून पुकारण्यात आलं की अखलाकच्या घरामध्ये जे मांस शिजत आहे ते गाईचं आहे आणि गोहत्या पाप आहे, गो आमची माता आहे. माझी विनंती आहे मित्रांनो, नुकताच एक व्हिडिओ आलेला आहे, तो पहा आणि नसेल तर तो माझ्याकडे आहे. मुंद्रा नावाचा गुजरातमध्ये जो अदानीचा प्लांट आहे, ज्याला आपण बंदर म्हणतो, त्या बंदरावर दुबईला आणि अरबला जाणारी, अरब राष्ट्राला जाणारी, त्यात माईकच्या पुढे झाला अशा हजारो कंटेनर्स आज गो तस्करी करतायत, या देशातून जात आहेत. आणि सरकार कोणाचं आहे हे पहा, हे तिथं दाखवा त्यांना. हा व्हिडिओ आहे, कंटेनर आहेत, मोठे मोठे कंटेनर आहेत. म्हणजे गावखेड्यातला माणूस आहे की जो शेतकरी आहे, तो शेतकरी आपल्या जनावरावर किती प्रेम करतोय मला माहित आहे. अण्णासाहेब, आमची म्हैस मेली तर तब्बल मला 2-2 वर्ष माझ्या स्वप्नात येतो. आम्ही आमची बैल मेल्यानंतर साहेबांना माहित आहे, आम्ही बांधारा करून त्याच्या पूजा केल्या. त्याला दरवर्षी पाडवा आला, ते पोळा सण आला की त्याला नारळ फोडायचा. म्हणजे मेलं तरी आम्ही त्याला विसरत नाही. ही वस्तुस्थिती आहे, इतकं प्रेम करतो माणूस. परंतु काही बाबी अशा असतात की जिथं दुष्काळ आहे, अमुक आहे, सगळं आहे, अशा परिस्थितीत जगणं माणसाला सुद्धा अवघड आहे. तिथं जनावरांचं जेव्हा जगणं अवघड होतं तेव्हा काय करायचं अशा पद्धतीचा प्रश्न असतो. आणि निसर्गाचा एक नियम पण असतो. मी या गोसंरक्षणाच्या कामासाठी मी गेलो होतो, मला बोलवलं होतं. मी त्यांना सांगितलं, अण्णासाहेब मी माझ्या लेकराची शपथ घेऊन सांगतो, मी कधीच खोटं बोलणार नाही. माझ्या दोन्ही मुलाची शपथ घेऊन सांगतो. फिरोजा मेन्शनला मला मुंबईला बोलवलं, संघाचे माझे चांगले संबंध होते आणि विश्व हिंदू परिषदेनं त्या बैठकीला बोलवल्यानंतर मी गेलो.
मग तिथं विषय सुरू झाला. मी त्यांना सांगितलं, तुम्ही असं करा म्हटलं, ज्या देशी गायी आहेत त्या मुळात कमी दूध देतात आणि पावित्र्याच्या भावनेनं जरी शेतकऱ्याला सांभाळायचं असलं तरी बऱ्याच वेळा कडव्याचा वगैरे प्रश्न असतो. तुम्ही मोठं मोठं अनुदान देण्यापेक्षा तुम्ही त्याचा जनगणना करा, त्याची गणना करा आणि त्या शेतकऱ्याला अनुदान द्या. ज्याच्याकडे गाय आहे त्याला पेंड घेण्यासाठी, त्याला त्या गायला हे देण्यासाठी. तर त्यावेळेस त्या दिल्लीच्या अधिकाऱ्यानं, म्हणजे मोठा विश्व हिंदू परिषदेचा कार्यकर्ता होता, नेता होता, त्यांनी सांगितलं हे आपलं काम नाही, आपल्याला करायचं नाही, आपल्याला फक्त गायबद्दलचं राजकारण करायचं, गाया जगवून आपलं काम नाही. मला शॉक बसला. आमच्यातले काही माणसं इथं गाडी अडवली, तिथं गाडी अडवली आणि गायीला वाचवले असं म्हणतायत. आणि जेव्हा मी हा व्हिडिओ पाहिला, हजारो गायी चालले आणि पुन्हा कळलं की देशाच्या पातळीवर, जगाच्या पाठीवर आपला पहिला नंबर आहे गोमांस निर्यात. आणि 500 लाख रुपये हा निधी या भाजपनं त्यांच्याकडून घेतलेला आहे की जे या मांसाची तस्करी करतायत किंवा मांस परदेशात पाठवतायत. म्हणजे तुमच्या पक्षाला निधी इतका मोठ्या प्रमाणावर द्यायचा, 500-500 लाख रुपये, काय कसलं राजकारण आहे? आणि तुम्ही हे करत असताना नवीन नवीन कायदे आणता, नवीन नवीन काय तर आणता. सीएए कायदा आणला, काय माहित आहे तुम्हाला सीएए कायदा? अहो या देशामध्ये जन्म घेतला, नुसतं विमानात जरी घेतला तरी त्याला सर्टिफिकेट मिळतं, तो या देशाचा नागरिक आहे म्हणून. अमेरिकेच्या जर विमानात आपण बसलो, प्रवासाला चाललो आणि अचानक, कारण का जन्म घेणं कोणाच्या हातात नाही, कधी बाईच्या पोटात दुखायला कधी जन्म होईल माहित नाही, तरी अमेरिकेचं नागरिकत्व मिळतं, आपोआप मिळतं. आज अण्णासाहेब त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे. अजून बऱ्याच लोकांना माहित नाही, 1950च्या अगोदरचे तुमच्या बाप दाद्याची तुम्हाला कागदपत्र द्यावे लागणार आहेत की तुम्ही 1950च्या अगोदरपासून इथं आहात आणि महसुली कायद्याचे पुरावे द्यावे लागणार आहेत, तर तुम्हाला नागरिकत्व ठेवलं जाणार. म्हणजे काय करायचंय? नागरिकत्व हटवून काय करायचं तुम्हाला? देश जगाच्या पाठीवर बाहेर पाठवायचं तर तुम्हाला या देशामध्ये दुय्यम नागरिक ठरवायचं. तुम्हाला तुमचं नागरिकत्व नाकारलं की जे तुमची घर आहेत, तुम्ही कमावलेल्या गाड्या आहेत, जी संपत्ती आहे त्या संपत्ती सुद्धा तुमची राहत नाही, कारण ती या देशाची संपत्ती आहे. हा धोका समजून घ्या.
हा धोका सीएच्या संबंधाने आला आणि तो कायदा मंजूर झालेला आहे. तो कायदा थांबवायचा असेल, उद्याच्या भविष्यातलं जर संकट थांबवायचं असेल तर आपल्याला फार सजगतेने सावधपणे राहावं लागणार आहे. अहो यांनी काय तुम्हाला सांगतो, लोकांच्या एवढ्या दिशाभूल केल्या की म्हणजे आपल्याकडे म्हणजे एकच बायको करायला परवानगी आहे, तिकडं चार चार करायला परवानगी आहे. अरे बाबा, त्यावेळच्या धार्मिक समजुती होत्या, धार्मिक मान्यता होत्या. इथं नवरा बायकोला जगणं अवघड झालंय. कोण आता चार चार बायका करायच्या आणि कुठनं करायच्या? माणसाला जगणं अवघड झालंय. नोकऱ्या नाही, उद्योग नाही, धंदे नाही, कसं जगतायत? नोकरी मागत नाही, पडेल ते काम करतो. मुस्लिम समाज हा अतिशय स्वाभिमानी समाज आहे. तो सरकारला भीक मागत नाही. तो लहान पोरगा झाला सातवी आठवी तर त्यानं जर शाळा सोडली तर हातात त्याला पाना दिला जातो आणि सांगितलं जातं जा गॅरेजवर जा, नाहीतर जा हॉटेलमध्ये. ते पोरग महिन्याला 7-8-10 हजार आणायला लागते, 7-8-10 हजार. जगायचं काम करायचं म्हणजे गुरासारखं, पण जगायचं राजासारखं. खाण्यामध्ये कधी तुम्हाला सांगतो कंजूसी करायची नाही. हे आमच्या रामवाडीच्या मित्रांना मला सांगितलं. शौक नाही यायचं, काम मात्र करताना अजिबात लाजायचं नाही. कपडे बिपडे किती मळतील काय होतील बघायचं नाही. हा गुण आहे. आणि आपल्या लोकांचा गुण कसा आहे, बाप कमवतोय कमवतोय कमवतोय, पोरगा हालायला तयार नसतोय, कामच करत नसतोय. याच्यामुळे काय होतं की हे जे परिस्थिती आहे, आणि मग आपण मग म्हणतो अरे बा ह्यांची सुधारणा झाली, ह्यांची सुधारणा झाली. अरे बाबा तू दाखव ना त्यांनी कधी चोरी केली म्हणून. ते चोरी करत नाहीत कारण त्यांच्यामध्ये इमान आहे. ते इमान आहे, त्या धर्माच्या अनुसार अनुसरण करत असतात, प्रामाणिकपणे करत असतात, दिलेल्या शब्दाला जागत असतात. ही त्यांची नीती आहे. पण हे करत असताना त्यांनी सांगितलं तीन तलाक, आम्हाला माता बहिणीची फार काळजी आहे. काय तीन तलाक, तलाक बंदी. काय बाबा तुला माहित आहे, बाकीच्या जे काळजी करतो महाशय साई साई बसलं, सगळ्या या बहिणीची सगळ्यांच्या बायकांची काळजी करतात. अरे तुमच्या बायकांची, तुमच्या तुमच्या बायकोची का काळजी केली नाही? स्वतःच्या बायकोची काळजी सोडली, बाकीच्याची काळजी त्यांना काय माहित आहे का? मुस्लिम पर्सनल लॉ विद्यार्थी म्हणून, लॉचा विद्यार्थी म्हणून मी अभ्यासला. अण्णासाहेब, आपण जसं सिनेमामध्ये ऐकतो तसं तीनदा तलाक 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 नाही, तसं ते दोन तलाकामध्ये एक महिना आहे.
आणि अशा पद्धतीनं 3 महिने तलाक घ्यायचा आहे. 3 महिने त्या काळामध्ये पती पत्नी म्हणून ते एकत्रित नाही आले पाहिजे. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा 4 महिने 10 दिवसाचा इद्दतचा पिरियड आहे. जर त्याला तिला कोण जन्मते, मुलगा जन्मतोय का मुलगी जन्मते, त्याच्यावर पुन्हा वारसा कायदा आहे. इतकं सोपं नाही ते. आणि कुणीही चूक करू नये म्हणून तुम्हाला सांगतो, ती दुसरी फुटी जी मारलेली आहे ती वेगळी आहे. ही चूक सहजासहजी कोणी करू नये. पुन्हा माघारी उगाच लगे मला पश्चाताप झाला ना आता दिला तलाक ना असं कोणी करू नये म्हणून ती केलेली तरतूद आहे. तर त्याला तुम्हाला सांगतो, त्याला बदनाम करण्याचं काम केलं गेलं. ह्याच्यातला जो मतितार्थ आहे ना तो फक्त बदनाम करणं आहे, खरं समजून घेणं नाहीये. आणि याच्यासाठी त्यांनी स्कॉलर बसवलेले आहेत, याच्यासाठी माणसं बसवलेले आहेत जे दिशाभूल करतात सातत्यानं. काय हो, मोदीजी आल्यामुळे काय आपलं तुमचं माझं काय चांगलं झालं? 450ला मिळणारा गॅस 1200 रुपयाला 1000-1200ला घेतो, हे चांगलं झालं. साधी जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलो, शाळेमध्ये ऍडमिशनला गेलो तर 100-150 रुपयात सगळी शाळा भागून निघायची, पोरांना ड्रेस बी मिळायचं, कपडे बी मिळायचे, सगळे मिळायचं, शाळा बिळा चांगलं होत होतं, चांगलं चाललं होतं. आज त्या शाळेचंही खाजगीकरण चालू आहे आणि महाराष्ट्रातल्या 62,000 शाळा आता खाजगी होणार आहेत. आणि एकदा खाजगी मालक त्याला दिले की ते पुन्हा नंतर जो दर आकारतील तो दर तुम्हाला भरावा लागेल. मी काल पंचवटीला सांगितलं, पाणीला एक मोहोळ तालुक्यातला एक पोरगा आला, 8वीला ऍडमिशन पाहिजे होतं त्याला हॉस्टेलला. 60,000 रुपये फी सांगितलं हॉस्टेल आणि शाळेची. बापाला चक्कर आहे. मग ते पुन्हा विजय वसतिगृहाला भेट दिली. त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला परीक्षा द्यायची, त्या परीक्षेत जर तुम्ही पास झाला तर तुम्हाला 3,000 मध्ये ऍडमिशन. खरं सांगतोय, बरोबर आहे ना? 3,000 मध्ये ऍडमिशन, फक्त तुम्ही पास झाला पाहिजे. तुम्ही सोलापूरचा आहे का मोहोळचा आहे का कुठला आहे घेणं देणं नाही. हा ही ट्रान्सफॉर्मन्सी आहे, हे चांगुलपण आहे. आणि म्हणून हे चांगुलपण असल्यामुळं अकलूजमध्ये शांतता आणि सुव्यवस्था असल्यामुळं अकलूज हे शैक्षणिक हब झालं, अकलूजमध्ये मेडिकल हब झालं, दवाखाने उभा राहिले. म्हणजे आज इंदापूरकडला माणूस सुद्धा आणि पार मोहोळ पासून इकडून फलटण पासून माणूस आपल्या अकलूजला उपचार घ्यायला येतं.
हे का होतं? तर कोणी खंडणी मागत नाही, कुठं जास्त दादागिरी तुम्हाला दिसत नाही. कुठे तुम्हाला दादागिरी दिसते? आणि मग ते सगळे खोटे आरोप करायचे की मोहिते पाटलांची फार दादागिरी आहे, फार दादागिरी आहे, तुमचं आता काय खरं नाही, हे सगळं उकडून फेकलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा मोहिते पाटील, मोहिते पाटील, मोहिते पाटील, मोहिते पाटील. म्हणजे तुमच्या कामाचं चीज असली की मोहिते पाटील, आणि तुमच्या थोडं विरोधात गेले. पण विरोधात तर जाण्याचं काय करा, आमच्या रणजित भोसलेने सांगितलं ना, साहेबांनी, भोसले साहेबांनी सांगितलं ना, तुम्हाला इमानदारीनं, हो इमानदारीनं तुम्हाला आमदार आणि खासदार दिला आणि त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही, याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे. आणि धैर्यशील भैयाची जी खूण आहे ती तुतारी घेतलेला माणूस आहे तो निवडून द्यावा, एवढंच विनंती करतो. कारण आपल्याला आता एकच मिनिट राहिला होता, एवढीच विनंती करतो. आपल्याला तो भंग करून चालत नाही नियमाचा. तर आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी सात.